आगगाडी भोवली. जुहूच्या खाजगी विमानतळावर झुंजारचे विमान उभे राहताच विजया खाली उतरली. गेले दोन महिने तिने अतिशय आनंदात दिवस घालवले होते. त्यातले पंधरा दिवस त्या दोघींनी नेताजीसह सरदार निंबाळकरांच्या वाड्यात मुक्काम ठोकला होता. पण तेवढ्याने विजयाच्या प्रवासाची हौस फिटली नव्हती. सरदार निंबाळकरांच्या वाड्यात त्या वर्षाची दिवाळी आनंदाने साजरी केल्यानंतर आणि पंधरा दिवस सह्याद्री पर्वतात मनमुराद भटकल्यानंतर नेताजीला तळघरातील निवासस्थानी सोडून विजयेने झुंजारबरोबर विमानाने दूरदूरचे प्रदेश पाहिले होते. त्यांनी आफ्रिका, युरोप आणि अमेरिकेलाही उडती भेट दिली होती. नंतर पॅसिफिक महासागरातील होनोलुलू बेटात काही दिवस मुक्काम केला होता आणि अशा प्रकारे दोन महिने मनमुराद हिंडल्यानंतर ते भाग्यवान जोडपे मुंबईत परत आले होते. विजयेच्या गालावरील गुलाबांना आता अधिकच रंग भरला होता आणि तिच्या चेहऱ्यावरही अधिक तेज पसरले होते. तिची प्रकृती छानच सुधारली होती. ती जोडी लागलीच तळघराकडे गेली. नेताजीला आधी तार पाठविल्यामुळे तो तळघर चांगल्या प्रकारे शृंगारून त्याची वाट पाहत होता. त्या दोघांच्याही प्रकृती फार चांगल्या प्रकारे सुधारलेल्या पाहून त्या इमानी सेवकाला अतिशय आनंद झाला होता. नेताजीने तयार केलेला उत्कृष्ट चहा घेतल्यानंतर झुंजार सहज फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडला. दोन महिन्यानंतर तो बाहेर पडला होता आणि मुंबईचे दर्शन घेण्यास एक प्रकारे अधीर बनला होता. मोटार बरोबर न घेता त्याने पायीच भटकण्याचे ठरविले होते. माटुंग्यापर्यंत चालत गेल्यानंतर त्याला एकाएकी आगगाडीने प्रवास करण्याची लहर आली. आपण यापूर्वी आगगाडीत कधी बसलो होतो हे त्याला आठवेना. आणि ते आठवणार तरी कसे? नेहमी विमानाने व मोटारीने प्रवास करणारा झुंजार, त्याच्यावर आगगाडीने रखडत प्रवास करण्याची वेळ येणारच कशाला? या खेपेला आपण आगगाडीने आणि तोही तिसऱ्या वर्गातून प्रवास करायचा असे त्याने ठरविले आणि चर्चगेटचे तिकीट काढून तो लोकलमध्ये बसला. डब्यात अतिशय गर्दी होती. पण त्या चेंगराचेंगरीतून चर्चगेटपर्यंत जाताना झुंजारला मोठी मौज वाटली होती. त्याच्या दृष्टीने तो नाविन्यपूर्ण प्रकार होता. चर्चगेट येथे उतरल्यानंतर तिथल्या समुद्रकिनाऱ्यावर काही वेळ भटकून तो रिगल सिनेमाकडे गेला आणि रात्रीच्या खेळाची दोन तिकिटे रिझर्व्ह करून तो पुन्हा स्टेशनवर आला. गेल्या कित्येक महिन्यात त्या जोडीने चित्रपट पाहिला नव्हता.
त्यामुळे सिनेमांची ती तिकिटे पाहून विजया खुश होईल अशी त्याची खात्री होती. त्याने याही खेपेला आगगाडीनेच प्रवास करण्याचे ठरविले होते. बाहेरच्या स्टॉलवरून संध्याकाळची वर्तमानपत्रे घेऊन तो प्लॅटफॉर्मवर गेला. गाडी उभीच होती. गाडीत शिरल्यानंतर मात्र आपण टॅक्सी करून घरी गेलो असतो तर बरे झाले असते असे झुंजारला वाटले. संध्याकाळची वेळ असल्यामुळे कामावरून घरी परतणाऱ्या लोकांची अगदी तोबा गर्दी उडाली होती. झुंजारला मोठ्या कष्टाने उभे राहण्यापुरती जागा मिळाली. पोटाचा नगारा वाढलेला एक बनिया त्याला पाठीमागून पोटानेच ढकलीत होता. समोर एक अठरा-वीस वर्षाची तरुणी उभी होती. आपण धक्क्यामुळे तिच्यावर ढकलले जाऊ नये या हेतूने झुंजारने नव्या डाव्या हाताने बाजूचा एक बाक घट्ट पकडला होता. चारी बाजूंनी माणसे त्याला चेपल्यामुळे त्याच्या कपड्याची इस्त्री तर खराब झाली होतीच, पण तो घामाघूमही बनला होता. झुंजारने आजूबाजूच्या मंडळीचे चेहरे पाहिले. त्या तरुणीची चर्या बरीच चिंताक्रांत दिसत होती. आजूबाजूला इतकी गडबड चालली असतानाही ती आपल्याच विचारात गढून गेली होती. ती तरुणी सुंदर होती. तिचा पेहरावही अगदी नीटनेटका होता. झुंजारच्या मनाला एक विचार चाटून गेला की ती कसला कसली चिंता करीत असावी. प्रत्येक स्टेशनावर गर्दी वाढतच होती. ग्रँट रोड स्टेशनातून बाहेर पडताना गाडीला जोराचा हादरा बसला आणि त्यामुळे बाक धरून ठेवलेला झुंजारचा हात निसटला. त्याने त्या तरुणीच्या डोक्यावरून उजवा हात उंचावून डब्याच्या भागावर तळवा टेकला. त्याला डावा हात सरळ करता येतच नव्हता. त्यामुळे त्या हातातील वर्तमानपत्र अगदी बरोबर त्या तरुणीच्या डोळ्यासमोर धरले गेले. झुंजारला जर ते वर्तमानपत्र तिला दाखवायचे असते तरीसुद्धा ते इतक्या चांगल्या प्रकारे तिच्या डोळ्यासमोर धरणे त्याला शक्य झाले नसते. तिला धक्का लागू नये या सदहेतूने त्याने केलेल्या हालचालीमुळे अगदी अभावितपणेच ती गोष्ट घडली होती आणि त्याचा काही विपरीत परिणाम होईल हे बिचाऱ्या झुंजारच्या ध्यानीमनी स्वप्नीही नव्हते. त्या तरुणीचे आधीच लालभडक बनलेले डोळे त्या वर्तमानपत्रातील नऊशे एक साबणाच्या जाहिरातीवर अगदी खिळून राहिले होते. झुंजारने वर्तमानपत्राची घडी केल्यामुळे फक्त ती जाहिरातच तेवढी तिच्या नजरेसमोर होती. त्या तरुणीने घाबरून किंकाळीच फोडली आणि त्याचबरोबर ती झुंजारवर तुटून पडली. ती त्याला शक्य त्या जोराने सारखे गुद्यावर गुदे लगावीत होती. आणि त्याचबरोबर बोलत होती, पशु, नरपशु, मी नाही, मी शक्यच नाही, हलकट, नीच.
अहो बाई, हे तुम्ही काय मांडले आहे असे वेड्यासारखे? त्या विलक्षण आणि अचानक प्रकारामुळे झुंजार चकित झाला होता. आणि बावरलाही होता. त्याला जास्त बोलण्याची संधीच मिळाली नव्हती. तिच्या तीक्ष्ण नखांपासून आपल्या तोंडाचे संरक्षण करण्यात तो गुंतला होता. त्याच्या कणखर शरीरावर आपल्या गुद्यांचा काहीच परिणाम होणार नाही हे ओळखून तिने आपले नखास्त्र बाहेर काढले होते. पाजी, पशू, तुझा जीव घ्यावा असे मला वाटते, ती पुन्हा मोठ्याने किंचाळत म्हणाली. पण त्यानंतर मात्र ती दोन्ही हातांनी आपले तोंड झाकून हुंदके देत रडू लागली. संतापाच्या भरात आपण कुठे आहोत आणि काय करीत आहोत याचे तिला भान राहिले नव्हते. पण ते लक्षात आल्यानंतर तिने संताप आवरला. असहाय्यतेचे अश्रू तिच्या नेत्रावाटे झिरपू लागले होते. स्त्रियांच्या संतापाचे पर्यवसान शेवटी अश्रुविमोचनात व्हावे हे नैसर्गिकच होते. झुंजारने आता तिचे दोन्ही हात पकडले होते. त्यालाही अतिशय राग आला होता. गर्दीच्या ठिकाणी परपुरुषाशी लगट करून नंतर विनयभंगाचे नाटक करायचे आणि आजूबाजूच्या मंडळींचे स्त्रीदाक्षिण्य उतू जाऊ लागले की त्या माणसाच्या खिशावर डल्ला मारून गर्दीतून हळूच सटकायचे अशा बदमाश स्त्रियांच्या कित्येक कथा त्याने ऐकल्या होत्या. बाईसाहेब, तुम्हाला तुमची शिकार साधली नाही, तो म्हणाला, कारण तुम्ही ज्याच्यावर हात उचललात तो. तिने त्याच वेळी आपले तोंड वर करून त्याच्याकडे पाहिले आणि त्याने आपले बोलणे अर्धवट सोडले. तिला बदमाश समजण्यात आपण चूकच करीत आहोत हे तिच्या चर्या पाहताच त्याच्या लक्षात आले होते. तिच्या दोन्ही नेत्रावाटे मूर्तिमंत द्वेष ओसंडत होता. पण आपल्याला कोणी भलताच माणूस समजण्याची ती चूक करीत आहे हे झुंजारच्या लक्षात आले होते. अद्याप ते वर्तमानपत्र झुंजारच्या हातातच होते आणि तिची नजर पुन्हा त्या साबणाच्या जाहिरातीकडे गेली. त्याबरोबर ती अतिशय रागाने म्हणाली, पशू, हलकट मेला. तिला दुसरी काही विशेषणे सुचत नव्हती. यावरून शिव्या देण्याचीही तिला सवय नसावी हे दिसत होते. हा सर्व प्रकार घडत असतानाच गाडी सेंट्रल स्टेशनात शिरत होती. आता आजूबाजूच्या लोकांचं कुतूहल त्या तरुणीच्या त्राग्यामुळे जागृत झाले होते आणि ते रागारागाने झुंजारकडे पाहत होते. पण गर्दीमुळं त्याच्या अंगावर हात टाकणे त्यांच्यातील चढाईखोरांना शक्य झाले नव्हते. गाडी उभी राहताच त्यांनी झुंजारला खाली ढकलले. त्यावेळी झालेल्या रेटारेटीत त्या तरुणीलाही खाली उतरावे लागले होते. पोलीस, पोलीस, त्यातील काही अतिसभ्य ओरडले. त्या तरुणीला तिथून कधी निसटतो असे झाले होते. पण लोकांनी तिच्या सभोवती वर्तुळाकार वेढा घातल्यामुळे तिलाही उभे राहणे भाग पडले होते. झुंजारच्या रुबाबामुळे त्याच्यावर समोरून हल्ला करण्यास कोणीच धजावले नव्हते. पण काही उत्साही तरुण गर्दीतून हात पुढे करून त्याला पाठीमागून ढकलीत होते.
ती गर्दी आणि आरडाओरडा पाहून गार्ड व स्टेशन मास्तरही तेथे आले. गार्डने विचारले, काय झाले? आतापर्यंत अगदी तोंड बंद ठेवणारा तो ढेरपोट्या बनिया बाजूला उभ्या असणाऱ्या माणसाच्या चेहऱ्यावरच आपल्या कपाळावरील घाम बोटाने शिंपडीत म्हणाला, आ माणस पेहरा नंबरना बदमाश छे. पेली बाईला आ माणसने छेड काढली. आता सौता बघितला. बाई, हे खरं आहे? गार्डने त्या तरुणीला विचारले. होय, ती कापऱ्या आवाजात म्हणाली. असं काय? झुंजारकडे तिरस्काराने पाहत गार्ड म्हणाला, अशा माणसाचे काय करायचे हे आम्हाला बरोबर समजते. गार्डाने सूचकतेने जवळ उभ्या असलेल्या पोस्टर्सकडे पाहिले. त्यांनी झुंजारचे दंड पकडले. तेव्हा इतर लोकही उत्साहाने झुंजारला पकडण्यासाठी पुढे सरकले. त्यांनी त्याला ढकलीत मोठ्या मिरवणुकीनेच स्टेशनबाहेर नेले आणि कायद्याच्या प्रतिनिधीच्या हवाली केले. पोलिसाने सर्व हकीकत ऐकल्यानंतर विचारले, बाई, तुम्हाला या माणसाबद्दल तक्रार करावयाची आहे काय? आपण काय बोलत आहोत हे ऐकण्यासाठी आजूबाजूला शेकडो कान टवकारले आहेत हे लक्षात येऊन ती बाई म्हणाल्या, होय. तुम्ही हा काय प्रकार चालविला आहे? झुंजारने चिडून विचारले. अहो मिस्टर, गप्प बसा आणि तुमची वेळ आली की बोला. पोलिसाने दम दिला. बाई, तुमची काय तक्रार आहे ते सांगा. या माणसाने माझ्या डोळ्यादेखत या बाईच्या अंगावर हात टाकला, तिथल्या घोळक्यात उभा असलेला एक माणूस म्हणाला. आणि त्याबरोबर या बाईने त्याच्या तोंडात लगावली. बाई, हे खरे काय? पोलिसाने विचारले. होय, ती तरुणी हळूच म्हणाली. चला मेहेरबान, आता पोलीस स्टेशनवर चला. बाई, तुम्हालाही यायला पाहिजे, पोलीस म्हणाला आणि त्याने तेथे जमलेल्या माणसांना तेथून जायला सांगितले. हवालदार, तुमची चूक होत आहे, झुंजार म्हणाला. या मूर्ख लोकांच्या सांगण्यावर विश्वास ठेवू नका. या बाईनेच माझ्यावर निष्कारण हल्ला चढविला आणि मला शिव्याही दिल्या. मला वाटते तिचे डोके ठिकाणावर नसावे. तुम्हाला काय सांगायचे असेल ते आमच्या साहेबांना सांगा, पोलीस झुंजारच्या खांद्यावर हात ठेवीत म्हणाला. पण मला ही भलताच माणूस समजली आहे. माझे नाव आहे झुंजार. तू झुंजार आहेस नाहीतर रणझुंजार आहेस, तू आमच्या साहेबांना सांग, पोलीस म्हणाला. लोक मोठ्याने हा हू करीत होते. त्यांच्या मरचट चेष्टा पाहून झुंजारलाही हसू आले. ती तरुणी मात्र बरीच गोंधळली होती. तिथून आगरीपाडा पोलीस स्टेशन फार दूर नव्हते. तेथे जाताच झुंजारला इन्स्पेक्टर साहेबांसमोर उभे करण्यात आले. गाडीच्या गर्दीचा फायदा घेऊन आपला विनयभंग करण्यात आला असा त्या तरुणीने त्याच्यावर आरोप ठेवला. तिने आपले नाव सुमती देवधर असे सांगून एकशे एकवीस, पाली हिल, बांद्रा येथे आपण राहत असल्याचे सांगितले. नंतर तिला कोर्टात हजर राहावयास बजावून तिथून जाण्याची परवानगी दिली. सिगारेट ओढीत उभ्या असलेल्या झुंजारच्या त्रासिक चर्येकडे पाहून इन्स्पेक्टर गोंधळले होते. त्याचा एकंदर रुबाब पाहून ते डोके खाजवीत होते.
गर्दीत तरुणीच्या अंगावर हात टाकणारा आंबट शौकीन तो खास नव्हे असा त्याचा तर्क होता. झुंजारने जेव्हा आपले नाव आणि पत्ता सांगितला तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. झुंजार सुप्रसिद्ध झुंजारराव, तुमचा चेहरा पाहिल्यापासून मी तुम्हाला कुठेतरी पाहिले आहे असे मला वाटतच होते. इन्स्पेक्टर म्हणाला. निदान तुम्हाला तरी माझी ओळख पटली हे पाहून मला समाधान वाटते. झुंजारराव, तुम्ही त्या बाईवर हात टाकलात असे मला वाटत नाही. पण आता आमच्या डायरीत ही तक्रार नोंदविण्यात आली आहे तेव्हा पाचशे रुपयांच्या जामिनावर तुम्हाला सोडता येईल. तुम्ही तुम्हाला ओळखणाऱ्या एखाद्या प्रतिष्ठित माणसाचे नाव सांगा, म्हणजे मी त्यांना ताबडतोब बोलावून घेतो. तुम्ही सी I D inspector आनंदरावांना बोलवा. पण त्यापूर्वी मी फोन करून माझा जामीन भरण्याची व्यवस्था करतो. झुंजार म्हणाला. त्याने लागलीच टेबलावरील टेलिफोनचा रिसिव्हर उचलला आणि आपल्या तळघराचा नंबर फिरविला. काही क्षणातच आवाज ऐकून तो म्हणाला, कोण? नेताजी? हे बघ, माझ्या टेबलाच्या खणातून पाचशे रुपये काढ आणि ताबडतोब टॅक्सीने आग्रीपाडा पोलीस स्टेशनवर ये. मला पोलिसांनी पकडले आहे आणि कायद्याप्रमाणे जामीन भरल्याशिवाय ते मला सोडू शकणार नाहीत. मालक, तुम्ही ही काय नवी भानगड केलीत? नेताजीने घाबरून विचारले. मूर्खा, किती मोठ्याने ओरडतोस? काय रे, तुझ्या बाईसाहेब कुठे आहेत? त्या आपल्या खोलीत कपडे बदलीत आहेत. हे बघ, तिला काहीही कळू देऊ नकोस आणि पैसे घेऊन ताबडतोब निघ. मी तुझी वाट पाहत आहे. झुंजार म्हणाला. त्याने रिसिव्हर खाली ठेवल्यानंतर इन्स्पेक्टरांनी विचारले, झुंजारराव, तुम्ही मघा कुणाचे नाव घेतलेत? Anandrao, C I D inspector Anandrao. Zunjar म्हणाला. चला आता मला माझी कोठडी दाखवा. झुंजारराव, मी आता आनंदराव साहेबांना फोन करतो. जरी ते कायद्याला धरून नसले तरी तुम्ही इथे खुर्चीवर बसलात तरी चालेल. नका, माझ्यासाठी कायदा मोडू नका. झुंजार हसत म्हणाला. दहा पंधरा मिनिटांच्या अवधीतच त्या ठिकाणी नेताजी येईल अशी त्यांची पूर्ण खात्री होती. तो पुढे म्हणाला, शिवाय मला तुमची कोठडी कशी आहे हे पाहावयाचे आहे. कधीकाळी तसाच प्रसंग आला आणि तसल्या कोठडीतून पळ काढण्याची वेळ माझ्यावर आली तर सर्व माहिती असलेली बरी. इन्स्पेक्टरांनी नाखुशीनेच झुंजारला कोठडीत बंद केले. जर तो खरोखरच झुंजार असला तर त्याला कोठडीत डांबल्याबद्दल आनंदराव आपली खरडपट्टी काढतील अशी त्यांना भीती वाटत होती. पंधरा मिनिटांच्या आतच एक अत्यंत मौल्यवान व सुंदर मोटार पोलीस स्टेशनसमोर उभी राहिली आणि एक रुबाबदार तरुण अनेक अलंकारांनी नटलेली व सुंदर पेहराव केलेली सौंदर्यवती त्या मोटरीतून खाली उतरून इन्स्पेक्टरासमोर आली. तिचे लावण्य असे नेत्रदीपक होते की तिला पाहताच इन्स्पेक्टर आपली खुर्ची सोडून उभे राहिले.
झुंजारने फोन केला त्यावेळी नेताजीच्या समजुतीप्रमाणे विजया कपडे करीत नव्हती. ती नेताजीपासून फार दूर नव्हती आणि तिने नेताजीचे बोलणे ऐकले होते. मुंबईत पाऊल ठेवल्याबरोबर आपल्या आपला पराक्रमी नवरा कोणत्या नव्या भानगडीत पडला आहे हे प्रत्यक्ष पाहण्यासाठी ती स्वतःच पोलीस स्टेशनवर आली होती. आपण कोण? इन्स्पेक्टरांनी विचारले. मी झुंजारची पत्नी विजया, तिने उत्तर दिले. त्याच्यावर काय आरोप आहे हे मला प्रथम सांगा. आरोप कसला? आगगाडीच्या गर्दीत त्यांनी धक्का मारला अशी समजूत करून घेऊन एका पोरीने त्यांचा वहीम घेतला आहे. पण गर्दीत असे गैरसमजुतीचे प्रकार अनेकदा घडतात. इन्स्पेक्टरांनी आपल्या डायरीत जे काही लिहिले होते ते विजयाला दाखविले. ती हकीकत वाचून तिला कमालीचे आश्चर्य वाटले. गाडीत ऐन गर्दीत असला आचरटपणा झुंजारच्या हातून घडणेच शक्य नव्हते. त्याच्यावर तसा आरोप करणे हा शुद्ध मूर्खपणाच होता. कोणीतरी झुंजारवर हेतुपूर्वक हे किटाळ आणले असावे असे विजयाला वाटले. पण कोणी व का हे तिला समजेना. हे प्रकरण वरकरणी दिसते तितके साधे नसावे, त्यात तशीच काही भानगड असावी असे तिला वाटले. म्हणून तिने त्या स्टेशन डायरीत लिहिलेला सुमती देवधरचा पत्ता मुद्दाम दोन वेळा वाचून लक्षात ठेवला. त्या सुमतीलाच प्रथम भेटणे आवश्यक आहे असे तिने आपल्या मनाशी निश्चित केले होते. नंतर ती शांतपणे म्हणाली, मला आता तुमचा कैदी दाखवा. त्यांनी तिला आतल्या खोलीत नेले आणि नंतर झुंजारच्या कोठडीचे दार उघडले. विजयला पाहताच झुंजार प्रथम चपापला, नंतर चिडला. तो म्हणाला, त्या पाजी नेताजीने तुला शेवटी सांगितलेच तर. हे बघ विजू. पण विजयने एकदाच त्याच्याकडे नजर फेकली होती. नंतर त्याच्याकडे पाठ फिरवून ती इन्स्पेक्टरांना म्हणाली, अहो साहेब, या इसमाला मी मुळीच ओळखत नाही. माझ्या नवऱ्याचे नाव घेणारा हा कोणी बेरड माणूस असावा म्हणे झुंजार. मी तर या ठगाला या जन्मातही पाहिलेले नाही.